DNA news Nashik, शोध सत्याचा.
तीर कमान धनगरांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचं
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. अरे शिंदे सरकारचं करायचं काय?
धनगर आरक्षण शासन निर्णयावरून आदिवासी समाजाबद्दल अपशब्द वापरणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा. त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या बिल्वतीर्थात पडून मृत्यू झालेल्या आदिवासी तरुणांच्या कुटुंबियांना देवस्थान ट्रस्टकडून आर्थिक मदत देण्यात यावी, यांसह विविध मागण्यांसाठी आज त्र्यंबकेश्वरमध्ये आदिवासी आरक्षण बचाव रॅली काढण्यात आली होती. यावेळी आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, शिंदे सरकार मुर्दाबाद, धनगर हटाव आदिवासी बचाव यांसह विविध घोषणाबाजी करून आदिवासी समाजाबाबत अपशब्द वापरणाऱ्या पांडुरंग मेरगळ यांचा निषेध नोंदविण्यात आला.
मी माझ्या आदिवासी बंधू भगिनींचं ह्या स्तराला जाऊन मागणी करावी लागते याच्याबद्दल मी स्वतः खेद व्यक्त करतो, कारण की तुम्ही आमच्यापेक्षा वेगळे नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बिल्वतीर्थ तलाव जरी आमच्या मालकीचा असला तरी गेले 113 वर्ष तिथे कुळ कायद्याच्या कचाट्यात असल्यामुळे सदर जागेच्या कब्जा घेण्यासाठी आम्हाला अडचण येत होते. पण सुदैवाने आता कुळ आणि आमच्यामध्ये भांडण सेटल झालेलं आहे आणि आम्ही त्या ठिकाणी कंपाऊंडचं काम पण त्या ठिकाणी आपण बघितलं असेल तर खड्डे खणून काम तात्काळ चालू केलं. दुसरी गोष्ट अशी की ही अतिशय दुर्दैवी घटना झाली, पहिल्यांदा नाही तर दुसऱ्यांदी घटना झाली आणि त्या ठिकाणी असलेला जो वळण रस्त्यामुळे तिथे वारंवार होतं, त्याच्यामुळे त्या ठिकाणी आता आम्ही पूर्णपणे त्याचा सर्वे करून संरक्षक भिंतीच्या व्यतिरिक्त अपघात होऊ नये, कारण की रस्त्यावर जरी अपघात झाला तर तो अपघात होणार का, त्याचा ब्लाइंड कॉर्नर आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला तिथे रस्त्याचं सुनियोजित असं आपल्याला त्या ठिकाणी रचना करता येईल असे पोलीस खात्याच्या माध्यमातून आमचं चालू आहे. आमच्या देवस्थान न्यासाचे जे अध्यक्ष आहेत हे जिल्हा न्यायाधीश आहेत आणि मध्यंतरी आपण आपल्याला या ज्या गोष्टीसाठी आपण जी मागणी केलेली होती, अतिशय दुर्दैवी घटना झाली, आम्ही आमच्या भावना पण त्यांच्यापर्यंत समजून सांगितल्या. तर त्यांना त्या गोष्टीमध्ये त्यांनी असं सांगितलं की आपण तात्पुरती टामटूम मदत करून ते कुटुंबाला नुसतं काहीतरी पैसे देऊन, आज लहान मुलं त्यांच्या खात्यातून कोणी काढून घेईल काय घेईल, त्याच्यावेळी त्या मुलींना जर आपण जर दत्तक घेऊन त्यांच्या संपूर्ण शिक्षणापासून तर लग्नापर्यंतचा जर खर्च केला तर आपण देवस्थाननी एखादी गोष्ट आपण केल्यासारखं आपल्याला वाटेल. परंतु एकंदरीत सगळ्या लोकांच्या भावना जर बघितल्या तर असं माझ्या लक्षात आलं की त्यांना आर्थिक मदतीची आपल्याकडून अपेक्षा आहे. आम्ही याच्यासाठी तात्काळ हा तुमच्या याचा जो काही मोर्चा आहे किंवा जे काही आंदोलन आहे त्याचा आम्ही व्हॉट्सअपला लगेच सरांना पाठवलं आणि तात्काळ उद्या मला वाटतं ना 26 तारखेला आम्ही हा त्याच्यासाठी विषय घेतलाय आणि भरीव अशी आर्थिक मदत करू की आम्ही काही लोकाला करत नाही ना, माझ्या ह्या खिशातून काढायचं आणि त्या खिशात टाकायचं. त्याच्यामुळे तुम्ही असं काही एकदम असं मनाला लावून घेऊ नका की आम्ही मदत नाही करणार. आम्ही तुमच्यातलेच एक आहे. आम्ही 5 वर्षासाठी इथे आलेलो आहे. पण आपण त्यांना असं, कारण की आज चर्चेमध्ये असं निघालं की मुलींना आता शासनाने संपूर्ण मोफत शिक्षण केलेलं सगळ्याच मुलींना, त्याच्यामुळे दुसऱ्याच्या घरातून तिसऱ्याच्या घरात द्यायचा कार्यक्रम काही राहणार नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या म्हणण्यापेक्षा आपल्या देवस्थानच्या याच्यातून भरीव अशी आर्थिक मदत करू. आपल्याला परत या गोष्टीसाठी कधीही या कोणत्या प्रकारचं आंदोलन करावं लागणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी पुरुषोत्तम भाऊंनी आम्ही त्या कुटुंबाच्या घरी सांत्वनपर भेट दिलेली होती. जिल्हा न्यायाधीशांना सार्वजनिक ठिकाणी वावरत असताना थोडेसे निर्बंध येतात, त्याच्यामुळे त्यांना अतिशय वाईट वाटलं. अतिशय सज्जन मनुष्य आहेत ते आणि त्यांना वाईट वाटलं, पण तरी सुद्धा मी त्यांना उद्या परवाची मिटिंग झाल्यानंतर त्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी एक नागरिक म्हणून, एक माणूस म्हणून त्यांना विनंती करून त्यांच्या हातूनच आम्ही या कुटुंबाच्या घरी जाताना डीडी घेऊन येऊ अशी मी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि आपल्या भावना समजून घ्यावा. देवस्थानला आपण वारंवार सहकार्य करता, हा देव आपला आहे, आपण हा सांभाळायचा आहे. आजपर्यंत तुम्ही सांभाळलेला आहे, आम्ही तुमचे प्रतिनिधी म्हणून सांभाळतोय. याच्या पुढेही तुम्ही कायम सातत्याने आपल्याला कुंभमेळा करायचा आहे वेगवेगळ्या ठिकाणी. आपली आर्थिक नाडी या देवस्थानवर आहे. आपण इथे आंदोलन हे ते केले तर येणाऱ्या टुरिस्टवर त्याचा परिणाम होतो आणि मग आपण त्याच्यातून चांगला संदेश, एकोप्याचा संदेश गेला पाहिजे असे मी आपल्या सगळ्यांच्या चरणी विनंती करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. ही कोणतंही आश्वासन किंवा पुढाऱ्याचं भाषण नाहीये. मी अशा कपड्यात म्हणजे मी साईटवर उभा होतो, साहेबांनी सांगितलं ताबडतोब या. मोर्चामध्ये सकाळपासून लोक जमले, त्यांचा वेळ जाऊ नये म्हणून या कपड्यामध्ये मला इथे यावं लागलं, याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
परंतु उडवाउडवीचे सकारात्मक उत्तर दिले, परंतु अंमलबजावणी काय झालेली नाही, संरक्षण भिंत झालेली नाहीये. त्या ठिकाणी आपले सिक्युरिटी गार्ड देखील उपस्थित नसतात आणि नगर परिषदेच्या नाकर्तेपणामुळे गोरगरिबांना प्यायचं पाणी हे मिळत नव्हतं. परिणामी त्या ठिकाणी धुणं धुण्यासाठी लहान मुलींना त्या ठिकाणी जावं लागलं आणि दुर्दैवी त्या ठिकाणी त्यांना मृत पावलेलं आहे. आणि देवस्थाननी आपली नैतिक जबाबदारी म्हणून आर्थिक मदत करावी अशी आम्ही मागणी केलेली होती. सांत्वनपर भेट त्या कुटुंबांना देण्यात यावी, परंतु भेट तर ती झालेलीच नाहीये, परंतु त्याचबरोबर त्या ठिकाणी मदत देखील दिलेली नाहीये. वारंवार आम्ही चक्रा मारल्या, स्मरणपत्र दिलं, चेअरमन साहेबांना देखील मिळालो, परंतु ते सकारात्मक बोलताय, परंतु कार्यवाही आतापर्यंत कुठल्याही प्रकारची झालेली नाहीये. जर आज कार्यवाही होणार नसेल, वेळ काढूपणा केला जात असेल, वेळ लांबवली जात असेल, तर वाढत्या वेळेनुसार आम्ही आमचं आंदोलन देखील तीव्र करणार आहोत, याची आपण दक्षता घ्यावी.
मी स्वतः श्रावणमध्ये माझ्या शिवसेनेच्या महिला घेऊन आली ती, माझ्या बरोबर 2 महिला होत्या, त्यांना मध्ये सोडलं नाही. आणि ट्रस्टींचा फोन आला, ट्रस्टींचा एक पण माणूस नसताना त्यांनी 5-5 माणसं मध्ये सोडले. मग ट्रस्टींनी मंदिर विकत घेतलंय का? गावकऱ्यांना का बरं बंदी देत आहे? ट्रस्टींच्या बापाचं मंदिर आहे का? तेव्हा पण मी बोलली ती हो, ते पैसे कमवायला आले, पण आपण फक्त आपल्याला आपल्या महादेवाचं दर्शन घ्यायचंय, त्यासाठी आपण संघर्ष करतो, तरी पण आपल्याला दर्शनाला जाऊन देते नाही. 10,000 रुपये घेता आणि सोडता, म्हणजे सिक्युरिटी आणि ट्रस्टी हे सर्वांची मिलाभगत आहे, पैसा कमवायचं साधन झालेलं आहे. हा महादेव आमच्या आदिवासी समाजाचा दैवत आहे आणि आम्हाला इथं ट्रस्टी म्हणून निवडणूक करायला सुद्धा हक्क नाही. ट्रस्टी निवडायला काही फक्त दुसरा समाज, आदिवासी समाजाची लायकी नाही असं म्हणता. या सरकारचं करायचं काय? या जातीवाद सरकारचं करायचं काय? या ट्रस्टीचं करायचं काय?
आणि बरोबर दर्शनाला सोडता आणि आपल्यासारखे आले ना गरीब दुबळे घेऊन, त्यांची डायरेक्ट धक्काबुक्की करता हे ट्रस्टी लोक आणि इथे समोर ठेवतात. यांना पण सांगून देतात का यांना अजिबात येऊन द्यायचं नाही. गाव नाव सगळं विचारायला लावता. आपल्या इथे जन्म व्हायले तरी आपल्या रुबाब करता असा.
दरम्यान यावेळी आदिवासींना न्याय मिळालाच पाहिजे, आदिवासी समाजाबद्दल अपशब्द वापरणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल व्हायलाच हवा आणि बिल्वतीर्थात बुडून मृत्यू झालेल्या तरुणाच्या कुटुंबियांना देवस्थानानं आर्थिक मदत करावी या प्रमुख मागण्या करत ही रॅली काढण्यात आली होती. यावेळी आदिवासी समाजाचे शेकडो महिला, पुरुष व संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचं बघायला मिळालं. Bureau report, DNA Nashik news, Nashik.